हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी नाश्त्यासाठी आता वेगळा असा पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी हे बघा, हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि अर्धी वाटी बेसन पीठ. आता यामध्ये मीठ घालून घ्यायचंय, चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. ते पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ एक वाटी आणि अर्धा वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असं आपलं आता मिक्स करून झालेलं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे नाही आहे. आता हे पाच ते दहा मिनिटं आपण त्याला रेस्ट देऊया. तोपर्यंत मी भाज्या चिरून घेते. हे पहा, आपण आता चटणी करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, एक मिरची घातलेली आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि लिंबू पिळायचे. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते. हे पहा, आपली चटणी तयार झाली आहे. त्याला तडका देऊन घेऊया. हे पहा, चटणी तयार झालेली आहे. आता आपण तडका देऊया. हे पहा, तेल गरम केलंय, त्याच्यात मोहरी घालू, लाल मिरचीचे तुकडे घातले. आता तडका आपली मिरची तयार झाली, चटणी तयार झालेली आहे. खमंग असा वास सुटलेला आहे फोडणी दिली तर. आता दुसरी तयारी करूया. हे पहा, कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, गाजर किसून घेतलेला आहे. हे सर्व आपण याच्यात घालायचे. कोथिंबीर, गाजर आणि कांदा. तुम्ही दुसऱ्या पण भाज्या घालू शकता, एकदम बारीक करून घालायच्या. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे आपण दहा मिनिटं ठेवलं होतं ना, तर अजून ते जरा घट्ट झालेलं आहे. आपण त्यात पाणी घालूया, हळद घालूया. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला पण तडका देऊन घेऊया. हे पहा, मोहरी घालून घेऊ. हे पहा, व्यवस्थित चांगलं मिक्स करूया. इतपत करायचं आहे पातळ आपल्याला. हे पहा, इतकं पातळ केलेलं आहे, बघून घ्या. हे बघ, असं एकदम. आता मी तवा आपला गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, आता तवा आपला गरम झालेला आहे. आपण तव्याला पाणी शिंपडून घेऊया. हे पहा, असं करायचं पहिलं, म्हणजे चिटकत नाहीये. मग आपण तेल लावून घेऊया. छान असं तेल लावून घ्यायचंय. आता तवा एकदम आपला गरम झालेला आहे. आता हे टाकताना आपण गॅस मंद करायचा आहे, जरा मीडियम करायचा आहे. आता मी हे टाकून घेते.
आता मोठा करायचा आहे, लगेच उलटायचं नाही, हे सर्व व्यवस्थित वरचं सुकून द्यायचं आहे एखादा मिनिटभर. आता याला आपण वरून तेल लावून घेऊया. हे पहा, मी उलटं करून घेतलेलं आहे. असे सर्व मी बनवून घेते. छान असा आपला हेल्दी नाश्ता झालेला आहे. त्यात भाज्या भा-, भाज्या वगैरे घातलेल्या आहे, बेसन घातलेलं आहे, त्यामुळे आपला हा नाश्ता हेल्दी होतो आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाकी मी सर्व असेच बनवून घेते आता. हे पहा, किती छान असं आपले झालेलं आहे. याच्याबरोबर चटणी वगैरे खायची आहे. मी असे सर्व करून घेते आता. हे पहा, दुसरे पण बनवून घेते मी आता तेल लावून. प्रत्येक वेळेस असं हलवायचं आणि मग घालून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं झालेलं आहे. एकदम छान टेस्टी खरपूस असं झालेलं आहे, कडक कडक डोशासारखं. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, आपला नाश्ता तयार झालेला आहे. एकदम खरपूस असा टेस्टी असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.